नमस्कार, तुमचं स्वागत आहे aaradhyahousequeen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे रसमलाईचा केक आणि हा मला केक अर्धा किलो बनवायचा आहे. तर यासाठी मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेतलेलं होतं आणि व्हॅनिला स्पॉन्ज रेडी करून घेतलेला होता. नंतर मी धाग्याच्या साहाय्याने याला कट्स देऊन तीन लेयर मी कट करून घेतलेले आहेत. तर बघा, या केकची ऑर्डर मला खूप अर्जंट आली होती आणि फक्त दीड तासामध्ये मला हा केक रेडी करून द्यायचा होता. तर माझी खरं तर खूप गडबड झाली होती. तर यासाठी मला रसमलाई हवी होती, तर मी घरी न बनवताही मार्केटमधूनच आणली आणि मला ही ऐंशी रुपयाला मिळालेली आहे. तर या केकला मला टोटल किती खर्च आला हेही सांगणार आहे आणि हा केक आपण कितीला सेल करावा आणि मी कितीला सेल केला हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तीन लेयर्स कट करून घेतलेले आहे आणि याला आता व्यवस्थित असं सोकिंग करून घेत आहे. आणि सोकिंगसाठी आपण रसमलाईमध्ये जे रस मिळतो तोच वापरायचा आहे. तर बघा, खूप छान असं रसमलाईचा केक आपला रेडी होणार आहे. तर माझी तर खूप गडबड झाली होती, तरी मी मला जशी सुचेल अशी मी डिझाईन याला रेडी केलेली आहे. तर तुम्ही मला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा की तुम्हाला डिझाईन कशी वाटली. तर आता मी क्रीममध्ये थोडी येलो कलरची येलो कलर मिक्स केलेला आहे आणि अशा पद्धतीने येलो कलरची क्रीम रेडी केलेली आहे. आणि या येलो कलरच्या क्रीमने मी केकला पूर्ण आयसिंग करून घेणार आहे. तर कस्टमरने सांगितलं होतं की आम्हाला केकला आयसिंग पूर्ण येलो कलरच्या क्रीमनंच हवी होती, म्हणून मी त्याच पद्धतीने केलेली आहे. तर बघा, माझी क्रीम बनवताना खूप सॉफ्ट झाली होती, त्यामुळे आयसिंग करायलासुद्धा खूप सोपं झालं मला, फटाफट आयसिंग करून झाली. तर तुम्ही बघा, मी अशा पद्धतीने कार्डच्या मदतीने याला छान असं आयसिंग करून घेतलेलं आहे. खरं तर रसमलाईच्या केकमध्ये आयसिंग करण्याची जास्त गरज नसते, कारण आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे किंवा रोजेट वगैरे टाकतो, त्याच्यामुळे याला जास्त आयसिंग केलं नाही तरी चालेल. तर शेवटी मी स्पॅच्युलाच्या मदतीने अशा पद्धतीने याला व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा केक माझा रेडी झाल्यानंतर मला फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी वेळही मिळाला नाही, कारण मला हा केक लगेच द्यायचा होता. परंतु मी कस्टमरला सांगितलं होतं की केक कटिंग करायच्या आधी थोडा वेळ तरी फ्रीजमध्ये हा केक सेट होण्यासाठी ठेवा. तर कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला.
तर बघा, मी डेकोरेशनसाठी अशा पद्धतीने पिंक कलरची क्रीम बनवलेली आहे आणि अशा पद्धतीने हे रोजेट नोझलने रोज काढून घेतलेले आहेत आणि खूप छान असे रोज आपले रेडी झालेले आहेत. आणि नंतर मोदक नोझलच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने छोटे छोटे फ्लावर्स येलो कलरच्या क्रीमने काढून घेतलेले आहेत. आणि मी केकची एक साईड अशा पद्धतीने छोटे छोटे फ्लावर्स काढून भरून घेतलेली आहे आणि त्याच नोझलच्या साहाय्याने मी खालची बॉर्डरसुद्धा कवर करून घेणार आहे. त्यामुळे आपला केक दिसायलासुद्धा खूप मोठा दिसतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने माझी बॉर्डरसुद्धा छान अशी कवर झालेली आहे. आणि मी जिथे काही थोडी थोडी जागा शिल्लक होती तिथेसुद्धा मी अशा पद्धतीने छोटे छोटे डॉट्स देऊन घेणार आहे. आणि शेवटी मी थोडी ग्रीन कलरची क्रीम रेडी करणार आहे आणि याच्यावरती छोट्या छोट्या लीप काढून घेणार आहे. तर बघा, मी काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले होते आणि याच्यावरती आपण अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण मी कवर केलेलं आहे ड्रायफ्रूट्स टाकून. आणि शेवटी मी या छोट्या छोट्या रोजेटमध्ये रसमलाईचे पीस ठेवून घेतलेले आहेत आणि ग्रीन कलरच्या क्रीमने मी काही लीफ काढून घेतलेले आहेत. माझ्याकडे नोझल अवेलेबल नव्हतं तर मी याला कट देऊन व्ही आकाराचा कट देऊन अशा पद्धतीने याला लीफ काढून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. आणि जो मी थोडा स्पेस मोकळा ठेवलेला होता तिथे ज्या मुलीचा वाढदिवस होता तिचं नाव टाकून घेतलेलं होतं. नंतर आपण अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आणि केकला कवर करून घ्यायचं आहे. तर बघा, या केकला मला टोटल खर्च एकशे सत्तर रुपये आला होता आणि हा केक मी तीनशे रुपयाला सेल केलेला होता. तर बघा, याच्यावरती मी चॉकलेट कंपाऊंड मेल्ट करून अशा पद्धतीने मोल्डमध्ये हे स्पेलिंग तयार करून घेतलं होतं आणि ज्या मुलीचा वाढदिवस होता तिचं नाव रिया होतं. तर तुम्ही पाहू शकता हा केक माझा रेडी झालेला आहे. या केकचा माझा फायनल लुक आहे. तुम्हाला माझा हा केक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी परत घेऊन येत राहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी मी खूप गडबडीत एक फक्त फोटो काढलेला आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.